मृत्यूनंतरही इथे गैरसोय पिछा सोडत नाही. तीन वर्षापासून गॅस दाहिनी बंद. नगरपालिकेचा भोंगळ कारभार. नगरपालिकेनेच पर्यावरणपूरक व्यवस्था मोडीत काढली. तीर्थक्षेत्र असणारे पंढरपूर इथे होते लाखो भाविकांची मांदियाळी. कुणाला इथला मृत्यू स्वर्ग वाटतो तर कुणाला इथं नशीब वाटतं. मात्र अशा गरजू भाविकांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांना चंद्रभागेच्या तीरावर दहन देता यावे आणि हा अंत्यविधी कमी पैशात किंवा मोफत करता यावा यासाठी शिवसेनेचे खासदार राजकुमार धूत यांनी दोन हजार अठरामध्ये पंढरपुरातील भाविकांसाठी पर्यावरणपूरक गॅस दाहिनी उभारण्यासाठी पंढरपूर नगरपालिकेला सुमारे पन्नास लाखाचा निधी दिला. निधी परत जाऊ नये यासाठी नगरपालिकेने कसं तरी रडत खडत दोन हजार वीसमध्ये ही गॅस दाहिनी उभारण्याचे काम केले. मात्र ही गॅस दाहिनी थोड्याच दिवसात बंद पडली. मात्र नगरपालिकेने याचे देखभाल करण्याचे टेंडर ज्या कंपनीला दिले होते त्यांच्या टक्केवारीच्या ओझ्याखाली संबंधित अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधारी नेत्यांनी दुर्लक्ष केले. परंतु आज तीन वर्षे पूर्ण झाले तरी पंढरपूर नगरपालिका या विद्युत दाहिनीकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय. त्यामुळे नगरपालिकेने निदान मेलेल्या माणसाला तरी सुविधा देऊन पुण्याईचे काम करावे अशी संतप्त प्रतिक्रिया जनतेतून येत आहे.